आणि आता एक सविस्तर बातमी पाहूयात. ratnagiri Sindhudurg मतदारसंघाच्या उमेदवारीवरून भाजप आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. गोव्याचे मुख्यमंत्री आणि भाजप नेते प्रमोद सावंत यांनी ratnagiriच्या जागेवर भाजपचा दावा सांगितलाय, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेकडून मंत्री udaysamant यांनी देखील ratnagiriवर दावा सांगितलाय. प्रमोद सावंत यांच्या भाषणात व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय, तर दुसरीकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी udaysamant यांचे बंधू kiransamant यांचा भावी खासदार म्हणून स्टेटस ठेवलाय.
आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही. मावळ असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्ही ठिकाणी जर तुम्ही म्हणत असाल मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, माझी पण इच्छा तीच असेल, कमळ फुलायलाच पाहिजे.
ratnagiri Sindhudurg जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहेत तिथं शिवसेनेचाच दावा आहे. त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. शेवटी प्रचार करण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता येत असतो, मंत्री येत असतो, मुख्यमंत्री येत असतो. त्याच भावनाने भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत साहेब येऊन गेलेत. शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार eknathshinde साहेब.